Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. नरसी येथे होत असलेल्या एस सी एस टी ओबीसी महामेळावा संदर्भात शहापूर येथील सर्व प्रतिष्ठित मंडळींनी विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे सभा घेऊन या सभेस यल्लम, कुलेकडगी, पद्मशाली, कुंभार, वरटी, धनगर, गोलेवार, वडार, कैकाडी, बौद्ध, मातंग, मुस्लिम समाजातील सर्व प्रतिष्ठित मंडळींना सोबत घेऊन बैठकांवर बैठका घेऊन परिसरातील कोटेकल्लूर, आलूर, लिंबा, नंदूर, शेवाळा, शेकापूर, शेळगाव, तमलूर, मेदनकल्लूर, सांगवी, सावरगाव, कुरुडगी, मणगी, नरंगल, मलकापूर, हनुमान हिप्परगा, सुंडगी, चैनपूर, मुजळगा, हवरगा, बागनटाकळी, अंतापूर, वन्नाळी, वजरगा, तुपशेळगाव या गावातील नागरिकांना आवाहन करण्यासाठी शहापूरच्या वतीने गाडी बांधून लाऊडस्पीकर लावून अनाउन्सिंग करत फिरवून आणि वरील सर्व गावातील प्रतिष्ठित मंडळींना फोनद्वारे संपर्क करून दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या महामेळाव्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्यासाठी सर्वांना आवाहन करून शहापूर गावातील लोकांसाठी एल एम रेड्डी समाजाच्या वतीने ऐंशी क्रुझर गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. ताजा हालात न्यूज प्रतिनिधी शेख यासिन पटेल, ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Jungle. Audio Jungle.